भाजलेली आहे चुलीवरची छानपैकी. आता काळा रस्सा झणझणीत आणि बाजरीची भाकर.
रस्सा भात.
बरं का माई, सोयाबीनची भाजी असती ना.
ओके.
मला ऐकूच नाही. ठेवता. हाय हाय हाय.
बाबा तुम्ही
टाकू.
ए, इथं बांध ना बाबा.
ते ना.
कधीच्या मधी करत्या एकदम कशी काय पुरण मम्मीले भाजलं बघते.
हे असं मंद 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 जाळावर आहे ना, अशी मंद जाळावर भाजली का मग भाजीला एकदम छान तरी येते एकदम मस्तपैकी.
ए, चांगलं बोल मम्मी. ओके.
आणि जास्त जर जळाली ना मग तरी नाही येत चांगली भाजीला.
पॉज करणार आहे मग. परत घे, परत घे.
बोलू का? जी करायची आहे त्याच्यामुळे धने बी चुलीवर भाजून घेतलेले आहे आणि डाळ पण भाजून घेतली आणि ती कोरडीच वाटायची आहे.
जोरात.
कोरडी वाटल्यामुळे भाजीला एकदम छान तरी येते, ओली वाटायची नाही. हे धन्याची पूडसुद्धा कोरडीच करायची आहे.
ही बाई फक्त लुडबुड करायला.
हां, आता ही अशीच काढून घ्यायची आहे आणि आता ती कोरडीच वाटायची, म्हणजे मिक्सरमध्ये कोरडीच दळायची आहे. अशी तुला पाठवायचं वाटलं असं. आता खोबरंसुद्धा आहे ना चुलीतच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याने पण भाजी छान होती, चविष्ट होती, एकदम स्वादिष्ट भाजी लागते.
चुलीची चव येते त्याच्यामुळे बरं का.
हां, चुलीची चव येते
त्यामुळं चुलीत जर भाजल्या ना चवच बदलून जाते एकदम भाजीची, मस्त चव येते एकदम.
बदलून.
पॉज कर.
पोरगं कुठे
कर त्याला काय भाजी करायची मग?
काय करायची
भजे बिजे कुरड्या काही आवडत
ऐका ना, हे तळून घ्या
नाही तिला काढून द्या काही होईल. हां, टाक व्यवस्थित तेल टिपकावर.
आणि हे पण तळून घ्या.
कोथिंबीर टाकाय बाई, एवढं नको टाकू, ताडा ताडा उडतील त्या मिरच्या.
हा, एकदा मिरची तळा.
जाळच नाही ना त्याला, पण तळण जाणते जाळ घात.
झाडू झाडू तिकडे पहिले आवरून घे.
दे एक लाकूड प्रे. हे बघा, या 2-4 मिरच्या टाकायच्या आहे, त्यांनी भाजीला ना एकदम छान चव येते ना, त्याच्यामुळे टाकायच्या आहे हिरव्या मिरच्या. नाहीतर आपल्याला सगळ्या मसाल्याचीच भाजी करायची आहे. थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे. असं आहे.
खरे खरे हो, जेवण दोन टाक.
ते पुढचं डेट काढलं.
थांबला आता.
घे रे, घे रे.
लय अवघड आहे.
हे आपलं खोबरं भाजलं असं बरं का. मला दिसा ना.
चिमटा तो काय चिमटा तेच.
हा ना, चिमटा आण ना प्रिया.
दे इकडं, दे.
जोरात बोल जोरात.
हा, असा कांदा बी ना तव्यावर थोडासा असे करून घेतला का त्याने पण तरी पण छान येते बरं का भाजीला.
हा.
म्हणून तो थोडासा तेलकट तव्यावर आहे ना परतून घ्यायचा.
दे रे दादा, येईल दे बाळाला.
नाही ना, तिला कांदा खायचा धर.
कांदा सगळ्यांनाच खायचा आहे. इथं ठेवू का? बरं.
फ्लावर आणि बटाट्याची मिक्स मिक्स काळी भाजी करते.
काळी नाही खायचं त्याला काळी.
तिच्या हातात दे.
आपल्याला कर, आम्हाला करते का?
हा.
ए, धनाचं कूट कुठे काढ ना, धनाचं कूट
बोल ना. अय अक्का.
दळला. आता आहे ना शिजायला टाकायचं आहे बरं का मटण, म्हणजे उकडून घ्यायचं आहे आपल्याला तेला मिठामध्ये धनाच्या कुटामध्ये. अगं छोटी प्लेट आणायची.
लिंबू जाऊ बेटा.
नाही काय मिरी हळद कुठे प्रिया?
आत्या लिंबू ते बघ.
पोच कर. आणू का?
इथं तर
बस बस, मीठ इथं 2 मिनिटं.
टप करू का रिकामा?
सगळं.
का तुला?
धना चुलीवर भाजले होते ना, ते दळून आणले आहे. आता हे मीठ एक खटी उकडायला टाकून द्यायचं आहे. हे हळद, हे कांदा वैसवास येऊ नये म्हणून हा कच्चा कांदा टाकायचा आहे. हे पूर्ण आलं लसणाची कोथिंबीर, हे आलं लसणाची पेस्ट टाकते. धनाचं कुट ते
सर्वप्रथम आपल्याला धानाचं कूट टाकून घ्यायचं आहे. तेल टाकलेलं आहे, तेल तापलेलं आहे आपलं व्यवस्थित एकदम.
आण गं पटकन.
हे बघा, धन्याचं कूट टाकलेलं आहे
कांदा टाका आता, पेस्ट टाका.
हळद टाक, हळद टाक.
आणि हे बघा, नंतर हळद टाकलेली आहे आपण.
कांदा.
व्यवस्थित धुवून झालेलं आहे आपलं.
अरे बाप, अरे अरे बाप, अरे बाप.
बस झालं, पॉज केलं.
ते टाक का उद्या एक एक क्लिप आहे कधी
ओय, नाही घेतली.
धुवून झालं आता.
असंच करतात.
थोडस पाणी टाका मग छान जातं.
उभी नाही घेतली त्याला. आज चुलीवरची रेसिपी तुम्हाला मम्मीची झणझणीत काळ्या रसाची चिकन रेसिपी बघायला मिळणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं प्रीती पोकळे ब्लॉगमध्ये मी प्रीती तुमचं स्वागत करते. उद्या उभी घे नाही
खाड्या खाड्या टाक ना.
सांडशी दे, सांडशी दे.
सर काही पुरी बाजू सर काय निकट बसायची मांडीवर.
ए सरक ना.
आपलं चिकन शिजायला टाकून
फुगा फुगा.
बस.
झालेलं आहे चुलीवर आणि अस्सल गावरानी बेत आज आपल्याला करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा.
जाळ टाकून द्या आता.
लाकडं देतो.
आता काही प्रॉब्लेम नाही.
अस्सल महाराष्ट्रीयन चुलीवरची चिकन रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर
नाही बॅटरी काय आलं?
हे काढ ना.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लगेच शेअर करा.
सर बाजूला.
झालं का?
ते काय नको करू, काय नको करू, जाऊ दे.
का रे, झालं का?
हा, केलं ना. हलवताना घेतलं, सगळंच घेतलं.
उभा घेतला का?
नको काय.
उभं म्हणजे असंच ना.
अरे उभा शॉर्टला
नाही, उभं नाही घेतलं बा.
तू
घे ना उभं मग.
मम्मी म्हणते.
असंच करतो.
हे बघा आता चुलीला भराभर जाळ चाललेला आहे, त्याच्यामुळं हे चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच शिजलं जातं. पण जाळ जर चांगला असला तर आणखी लवकर शिजलं जाईल. बघा तुम्ही मस्तपैकी पटकन शिजणार आहे आता मटण. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहे आणि झाकण ठेवून देणार आहे. थोडंसं टाक आपल्याला टाकायचं आहे ऑलरेडी त्याच्यात पाणी. हां, वरती पाणी ठेवलेलं आहे. आता हे पाणी गरम झालं का आपल्याला तेच त्याच्यात ओतून द्यायचं आहे. आणि शक्यतो गरमच पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही. गार पाणी जर टाकलं तर सगळी मटणाची चिकनची चव बिघडून जाते, त्यामुळे आपल्याला गरमच पाणी टाकायचं.
बस ना.
गरम झालेलं आहे, आता तेच ओतायचं. गरम झालेलं आहे.
मी चटका बसेल बरं का.
इकडे बघा, इकडे बघा तुम्ही, हे बघा ओतून घेतलेलं, हे पाणी ओतून घेतलेलं आहे आपण.
ए.
हे बघा, आणि जाळ बघा चुलीला एकदम छान चाललेला आहे, पटकन शिजून जाणार आहे आपली भाजी.
इकडून फिरून घ्या, इकडून फिरून घ्या.
जायच राहिलेली आहे बघा, गरम आहे खूप, चटके बसत आहे, पण तुम्हाला मी दाखवण्यासाठी हात लावते. हे बघा एकदम झक्कास वास येतोय.
हां, हा बघा हा कोथिंबीरी मसाला आहे. याने खूप भाजीला चव खूप म्हणजे खूप भारी चव येते, चविष्ट लागते आणि तरी पण खूप छान येते. तरीची मिरची आहे,
ते माझ्या हातात दे.
हा खांद्याची तडका आहे, खूप तिखट असतो.
ही हळद पावडर आहे आणि हे घरचं लाल तिखट आहे ना, हातरीचा मसाला घेतलेला आहे आपण.
याची मिरची आहे, तरीची मिरची
बस.
संपली का?
बस,
तरी मिरची आहे.
तिकडनं काय ते काय माहित आहे.
रुमाल आण ग प्रिया
त्याच्यामध्ये काय काय सांगताना
हां, याच्यात कांदे आहे, कोथिंबीर आहे आणि
घरातून, रुमाल आण. हे लावलं काय तू?
आले लसणाची पेस्ट टाकलेली आहे
आलं लसणाची पेस्ट आहे,
हे नाही लावलं ना?
चुलीत भाजलेलं खोबरं आहे आणि कांदा आहे.
आणि कांदा आहे. सर्व जी जिन्नस आहे काही मिक्सरवर दळून घेतलेलं आहे.
हां हां,
पाटावर दळायचं होतं पण ते राहून गेलं, त्यामुळे मिक्सरमध्ये दळलेलं आहे. आणि हे जो मसाला काढलेले हे सर्व मसाले घेतलेले आहे आपण. हा चंदनपुरी मसाला आहे, हा तरीचा मसाला आहे, हा कोथिंबीर मसाला आहे, ही हळद आहे आणि ही जी मिरची पावडर आहे, घरची मिरची पावडर आहे. अशा पद्धतीने एवढा सर्व काही मसाले आपण त्या चिकनच्या भाजीसाठी घेतलेले आहे.
भाजीसाठी.
झालं.
नंतर आपल्याला रात्री पडेल फुकटे काय इकडं. हा टाक जसं भरपूर टाकतील तरी आली पाहिजे.
एक पट्टी आपल्या मोटरीने आपली पट्टी. उद्या जर तिकडून गण उचलायचे इकडे लावायचे, मग काय त्याच्यात बदल काय मोठा? काहीच नाही ना. तुम्हाला भरायचं असेल तर थेट शेवटपर्यंत पाणी भरायचे आंबवणीचं. तिथं पहिल्या पहिल्या दिवशी कांदे लावले ना, ते पाणी भरलेलं तिथं परवडेल तुम्हाला.
भरपूर असं तेल टाकलेलं आहे आपण आणि जे मसाले काढून घेतलेले होते ते मसाले सर्व टाकून घेतलेले आहे आणि जो मसाला दळून घेतलेला आहे तो पण टाकून घेतलेला आहे
चपाती दे.
लांब घे, लांब धर, लांब धर ना.
आणि मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे आपल्याला तेल सुटूपर्यंत.
मग उद्या ते पण अशी काय पोळ्या
खायची चपात्या मऊ आहे कोणत्या तिच्या.
टाकलेला आहे ना आता तिखट बिखट सगळं वाटण त्याला आहे ना मस्त तरी घ्यायची.
अगं मम्मी येतय ना.
हा मसाला पूर्णपणे शिजून घ्यायचा चांगला, म्हणजे आपोआप तेल सुटतं मसाल्याला. नंतर आपल्याला हे शिजवलेलं मटण त्याच्यात चिकन त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला.
चिकन
अगोदर याला चांगली तरी घ्यायची, तेल सुटल्याशिवाय टाकायचं नाही आहे. तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला शिजवलेलं चिकन त्याच्यात टाकायचं आहे. ते पण असं एखादी रशा सोबत टाकायचं नाही, असं टाकून परत ते छानपैकी परतून घ्यायचं त्याच्यामध्ये, म्हणजे मग फोडी पण छान लागत्या. तिची तरी शेवटपर्यंत टिकते मग. बस नको टाकू, पाणी टाकता नको. किती सुंदर तरी आलेली आहे, एकदम छान पैकी दिसली का?
सराउंडिंग घे बरं का सगळ्यांचा, बाबापासून सगळ्यांचा घ्या आता मस्त.
छान.
राहू दे, राहू दे, येतच थोडंफार बोलणं.
भाजीचा कलर दाखव छान पैकी आला, किती सुंदर कलर आला, किती छान तरी आली आहे मस्त चुलीवरची झणझणीत एकदम काळा रस्सा.
आजीने पा किती छान भाजी केली मस्त पैकी गावरानी.
हरभऱ्याची डाळ आहे ना भाजून घेतली होती ना आपण, ती आम्ही ओली करीत नाही, कोरडी टाकतो, म्हणजे त्याने तरी जात नाही भाजीची. आणि जशी वाटेल तशी घट पातळ असले ते टाकून घ्यायची आपण, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. कोणाला घट्ट भाजी आवडते, कोणाला पातळ भाजी आवडते, जशी पाहिजे तशी. आमच्या घरी घट्टच भाजी आवडते सगळ्यांना, पातळ भाजी आवडत नाही.
समजने वाले का इशारा काफी है.
बघा प्रमाण किती टाकलेलं आहे, त्याच प्रमाणात म्हणजे साधारणतः पोह्याचे 2 चमचे घेतलेले, त्या प्रमाणामध्ये आपण डाळीचं पीठ ते करून टाकलेले. आणि जास्त जर पातळ वाटलं तर वरून 1 चमचा आपण टाकू शकतो, पण आपल्या प्रमाणात टाकू शकतो. जास्त जर झालं तर जास्त घट्ट भाजी चांगली लागत नाही.
आणि थोडंसं चमचत नाही आणि भाजीची तरी हां याच्यामुळं तरी तशीच टिकून राहते, तरी जात नाही त्याची वाली भाजीची तरी जात नाही.
ही टिप्स आहे बरं का तुम्हाला मैत्रिणींनो, खूप महत्वाची टिप्स आहे ही. ॲज it is बघा तुम्ही, तरी जशी तशीच राहिलेली आहे आपली वाली. जेव्हा पहिले दाखवली त्याच पद्धतीने आत्ताची पण तरी तशीच आहे आपली. म्हणजे बघा तुम्ही किती सुंदर झालेली भाजी आपली.
भाजी झाली आहे, फक्त आता थोडीशी कोथिंबीर फिरवते वरून. आता हे तर मस्त आर ठेवायचं आहे, म्हणजे छानपैकी तरी येईल त्याला.
आर दाखवला का? उचल मम्मी ते. हा
तिथं बरं एक दगड
काय गरज नाही लागली, चल.
थोडे मग मस्त बाजरी
आता मस्तपैकी गरम गरम भाकरी करायची आपल्याला बाजरीच्या.
बाजरीच्या.
मैत्रिणींनो मला जास्त काही भाकरी जमत नाही, पण मी अगदी तुमच्यासाठी भाकरी करते बरं का, कारण की मला पोळ्यांची प्रॅक्टिस आहे, भाकरीची काही प्रॅक्टिस नाही आहे, पण करते प्रयत्न.
तर महाराष्ट्र चिकन रेसिपी तुमच्याशी माझ्या मम्मीची मला तुमच्याशी शेअर करायचीच होती, पण आज त्याला योग आला माहेरी आल्यामुळे. तर मी माहेरी आलेली आहे, म्हटलं चला आज चुलीवरच बेत करावा आणि तुमच्याशी चिकन रेसिपी शेअर करावा.
आता नको धुवू मी लोक पाणी.
तर चिकन रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि शेअर करा रेसिपी जर आवडली असेल तर इतरांना, म्हणजे मला पण भारी वाटेल.
पडशील बरं का रे, कडानी जाता जाता.
आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.
तू का नको धुवू. काही घे फक्त काही.
आणि अशा पद्धतीने आम्ही पोळ्या पण लाटून घेतलेल्या आहे, भाकरी पण बाजरीच्या करून घेतलेल्या आहे. आणि बाहेर चुलीमुळं वातावरण पण थोडंसं गरमच झालं होतं. थंडीच्या दिवसामध्ये कसं थंडी जास्त वाजत असते, त्यामुळे चुलीजवळ कसं भारीच वाटतं.
घेतले ना ताईने ते इथं लाईट लावायची आंबे होती लिंबाचे.
मग त्यामुळे म्हटलं का चला आता जेवण पण आपण चुलीवरच करून घ्यावा. तर काही मेंबर पोळ्यांचे असल्यामुळं पोळ्या पण केल्या किती मोठ्या, आम्ही भाकरी पण केल्या. आणि माहेरी आल्यानंतर काय सर्वजण येणार होते म्हणून मी पण आले, म्हटलं चला नाताळची सुट्टी होती मुलांना, जाऊन यावं म्हटलं. तर गेले आणि मग हा रेसिपीचा व्हिडिओ काढला आणि तुमच्याशी शेअर केला. तर अशा पद्धतीने आवडला असेल तर छान छान कमेंट्स करून मला नक्की सांगा, म्हणजे मला पण भारी वाटेल.
पोळ्यांचे किती किती आता
पण तुम्हाला जर खरं सांगायचं जर म्हटलं ना तर कोणतीही रेसिपी करा तुम्ही चुलीवर, काही पण करा, ते भारीच लागतं. भाकरी करा, भाजी करा, पोळ्या करा. बघा त्या पोळ्या असं वाटत नाही का आपण चुलीवर करतोय. आणि चुलीवरचीच ती मस्तपैकी त्याचा तो वास पण लागतो, तो वास पण त्या रेसिपीमध्ये जातो किंवा तो जो आपण स्वयंपाक करतो त्याच्यामध्ये जातो, त्याच्यामुळे चव आणखीनच स्वादिष्ट लागून जाते.
इकडून कशाला घेती? नाही घेते.
तर आम्ही भात पण केला होता, बिर्याणी म्हणून, बिर्याणी ज्यांना आवडते त्यांच्यासाठी.
हे काय घेतलं तू? संपली का?
आणि आम्ही नॉनव्हेज खात नसल्यामुळे आम्हाला पण फ्लावरची भाजी केली होती काळ्या रश्श्याची, आम्ही ती खाल्ली आणि बाकीच्यांनी नॉनव्हेजवाल्यांनी ती चिकनवर ताव मारला.
तिकडे जाय गाड्या सोडायला.
अशा पद्धतीने आम्ही तिथे चुलीजवळ जेवलो, एकदम हसी मजाक करून एकदम भारी वाटलं मैत्रिणींनो.
इकडे आवडे त्यांना माहिती आहे का म्हणून.
आणि माहेरी आल्यानंतर काहीतरी एक वेगळीच मजा असते, काहीतरी वेगळाच आनंद असतो. अशा पद्धतीने आम्ही तो आनंद घेतला आणि व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला.
तुम्ही घरात जा आता.